नमः. अर्जुन उवाच, काय असे तो संन्यास, प्राप्त व्हावे कैसे त्यागास, जाणू इच्छितो दोहोतील फरकास ऋषिकेशा मी. श्री भगवान उवाच, काम्य कर्म त्यागास पंडित म्हणती संन्यास, परित्यागने कर्म फल इच्छेस त्याग खरा. टाळावे कर्म अकुशल दोषवत, ऐसे विद्वानांचे मत. इतर उपदेशती सतत यज्ञदान तप. त्याग म्हणती कशास, ऐक तू मम मतास, त्यागाच्या तीन प्रकारास ऐक आता. फलेच्छा रहित करुण मन, व्हावे निज कर्मी मग्न, मग घडे संस्काराचे संपन्न आप आप. जे जे करशील तू आचरण, करावे फलेच्छा त्यागून, ऐसे फलेच्छा रहित आचरण मोक्षदायी. मनी फलेच्छा धरणे, मग नियत कर्म त्यागणे, ते वासनेचेच की वाढणे, तो त्याग तामसी. पाप दुःखाच्या भीतीने कर्म करण्याचे टाळणे, मग त्याग फल न लाभणे, तो त्याग राजसी. नियत कर्म जे असणे, ते कर्तव्य बुद्धीने करणे, कर्मी फलेच्छा नसणे, तो त्याग सात्विक. जया पापाचा द्वेष नसे, पुण्याठाई जो आसक्त नसे, तया कर्म करूनही बंध नसे, तो आत्मज्ञानी. देही असून त्यागणे देह कर्मास, नच शक्य ते देहधार्यास, जो त्यागे कर्म फळास तोच त्यागी. अनिष्ट इष्ट मिश्र ऐसे कर्मफलाचे तीन प्रकार, कर्म फलत्यागी असे त्या पार जाण तू अर्जुना. ऐशा त्या पाच कारणा समजून घे तू अर्जुना, आकळता या सांख्य ज्ञाना आत्मज्ञान होते. कर्म करण कर्त्या कारणे, अहंभावाचे ते भासने, ऐशी चारती कारणे नि पाचवे दैव.
काया वाचा मना कारणे कर्मबंधाचे ते होणे जाणे, बंधमुक्तीचे ते घडणे या पाचा ठाई. सर्व घडामोडी आत्मतत्वाकारणे परी मीच करता ऐसे मानणे, भ्रमता ऐसे संमोहना कारणे मग सत्य आकळेना. जया अंतरी नसे अहं भावना, बुद्धी जयाची कधीच मळेना, युद्धी मारताही आसुर प्रवृत्तीना तो कर्मबंधातीत. ज्ञान ज्ञेय ज्ञाता करण कर्म करता तीच त्रिविध रे कर्म संग्रहता अस्तित्व त्रिपुटी लागी. सत्व रज तमगुणा कारणे ज्ञान कर्म करता प्रकटे त्रिविधपणे, जे वर्णिले बघ कपिल मुनीने सांख्यशास्त्री. सर्वाठाई असे वैश्विक मीपणाचा आभास अनुभव त्या आपल्या विश्वरूपास. ऐसे जाणणे वैश्विक चैतन्यास ते ज्ञान सात्विक. जया पृथकपणाचे आभासने नाना इंद्रिय विषया कारणे मग वावरे जगी मी तूपणे ते ज्ञान राजसी. दुष्कर्मी जे सदैव रत, इंद्रिया ठाई जे आसक्त, अज्ञान परिच्छिन्न विवेक रहित ते ज्ञान तामसी. कर्म जे शास्त्रविधियुक्त, अहंभावनी फलेच्छा रहित, रागद्वेषापासून जे मुक्त ते कर्म सात्विक. मनी कामना धरून असणे, दर्पयुक्त अहंकारपणे, लोभापायी आत्यंतिक श्रमणे ते कर्म राजसी. जया कारणे बंधनाचे वाढणे, करी हानी हिंसा विचाराने, ज्या कारणे मोह अज्ञान वाढणे ते कर्म तामसी. अहंभावहीन नि अनासक्त, धैर्यवान उत्साही सदोदित, निर्विकार सदैव यश अपयशात तो करता सात्विक. आसक्त कर्मी फल इच्छायुक्त, लोभ हिंसात्मकता सतत, पाप न मानी अशुद्ध आचरणात तो करता राजसी. अज्ञान अहंकार विकारयुक्त, हिंसक धूर्त चिंताग्रस्त, जो आनंद मानी आळसात तो करता तामसी.
त्रिगुणाकारणे तीन प्रकार, बुद्धी धारणेचे ते गुणाकार, सांगतो तुझ सविस्तर ऐक अर्जुना. धर्म अधर्म ओळखणे, प्रवृत्ती निवृत्ती जाणणे, बंध मोक्ष समज असणे, बुद्धी ती सात्विक. धर्म अधर्मातील फरक न जाणे, पाप पुण्य दोन्ही जोडणे, सदैव भवबंधनी अडकणे, ती बुद्धी राजसी. अधर्मास धर्म मानणे, जे घडे तमो गुणा कारणे, सर्वत्र अनीती आचरणे, ती बुद्धी तामसी. ऐसी धारणा धरणे मनासी, तोडून तादात्म्य मन इंद्रियासी, अंगीकारणे ध्यान योग पथासी, ती धारणा सात्विक. मनी धर्म अर्थ काम स्थापून, एकाग्रता जी केली धारण, वासना फल इच्छा मनी धरून, धारणा ती राजसी. जिच्या कारणे निर्मिती अहंकाराची, खान जी स्वप्न भय दुःखाची, ऐशी जी धारणा मनाची, ती तामसी गा. सुख असे नाव जयाचे, ते असे तीन प्रकारचे, जाणून रहस्य ते सुखाचे, अर्जुना तू सुखी भव. प्रारंभी विषय भोग सोडणे दुःखकारक, परी अंती ते सुखदायक, ते सुख असे सात्विक, प्रसाद जो आत्मतत्वाचा. होता इंद्रियांशी संयोग विषयांचा, होई भास जरी सुखाचा, परी अंती येतसे अनुभव दुःखाचा, ते सुख राजसी. जे सुख वाढवी मोह अज्ञानास, कारण जे भवबंधनास, वाढवी मूढता निद्रा आणि आळस, ते सुख तामसी. पृथ्वी स्वर्ग वा देवलोकात, नसे प्राणी ऐसा अस्तित्वात, जो असे त्रिगुणातीत अस्तित्वा माझी. शूद्र वैश्य क्षत्रिय ब्राह्मण, हे असती स्वाभाविक गुण, स्वभाव गुणे मग घडे आचरण, जाण तू अर्जुना. शम दम तप शुद्धता, मन बुद्धीची ती सरलता, मग अनुभवने ब्रह्ममयता, ते कर्म ब्राह्मणांचे. चातुर्य शौर्य धैर्य अवलंबने, रणांगणी पळ न काढणे, ईश्वर भाव मनी धरून दान करणे, ते कर्म क्षत्रियांचे. कृषी व्यापार गोपालन, ते वैश्यांचे आचरण, सर्व वर्णांची सेवा घडण, ते कर्म शूद्रांचे. निर्विकल्पपणे कर्म आचरणे, आचरणी संस्कार निर्जरा होणे, ऐसे कर्माद्वारेच होई बघ प्रकटणे ब्रह्ममयतेचे.
पंचमहाभूतेनी सर्व प्राणीमात्र आत्मतत्वच असे सर्वत्र. अर्जुना स्वकर्म आचरता तू पात्र आत्मज्ञाना. स्वधर्म जरी भासे दोषयुक्त तया आचरणेच स्वहित. ऐसे निर्विकल्पपणे कर्म आचरत शुद्ध हो अर्जुना. नैसर्गिक जीवकर्म जरी सदोष तरी न करावा तयांचा द्वेष. सर्व कर्मी असती असे दोष जसा धूर अग्निठाई. होता अनासक्त सर्व विषयात मन ते होता वासनारहित. चारी वाचांचा होता अंत प्रकटे ब्रह्ममयता. सहाही इंद्रियांची सुटता आसक्ती होई ब्रह्ममयतेची प्राप्ती. ऐशी ही ज्ञानाची महती समजून घे तू अर्जुना. स्वार्थ बुद्धी ती त्यागणे राग द्वेष ते सांडणे षडायतनी तादात्म्य तोडणे साधना सूत्र. ऐशी बुद्धी शुद्ध करता काया वाचा मन स्थिर होता ध्यान धारणा ती अवलंबिता प्रकटतसे ज्ञान. अहंकार बल गर्व त्यागता संपता काम क्रोधाची परिग्रहता होता मीपणाची सांगता ब्रह्ममयता घडे. घडता ती ब्रह्ममयता होई दुःख वासनांची सांगता. सर्वा ठाई आत्मतत्व अनुभवता चिंताची सरे. मज ठाई शरण येता मजसी सर्व कर्म अर्पिता मजसी ऐक्यता ऐशी अनुभवता मोक्ष घडे. मज ठाई एकरूप होता मजसी सर्व कर्म अर्पिता अनुभवता तुझी माझी एकता तू अमर अर्जुना. मज ठाई सर्व कर्म अर्पुन होता निष्काम ते मन मग मजसी एकत्व अनुभवून मुक्त हो अर्जुना. मजसी ऐसा तू पावता संपतसे जन्म मृत्यूनि अहंता परिमोहवशाते मज दुरावता विनाश मग अटळ. तुझ्या अज्ञान मोह कारणे न युद्ध करीन हे ते बोलणे परी टाळू न शकशी युद्ध करणे बा क्षत्रिय तू.
स्वभावता अर्जुना तू संस्कारित, बद्ध आपुल्याच पूर्वकर्मात, टाळू पहाशी युद्ध जरी मोहात, परी अशक्य ते. ते आत्मतत्वच विश्वरूप बनते, आत्मतत्वच सर्वां हृदयी वसते. परिभ्रमुनी अज्ञान अहंकारात प्राणी दुःख भोगती. ऐसे मज शरण येता अनुभवता मजसी एकरूपता, परमशांती सत्या पावता मोक्ष घडे. ते परमज्ञान मी तुझ सांगितले, जे रहस्य गुह्य गुह्यातले, आता तुवा जैसे वाटले तैसेची करी. पुनश्च ऐक रहस्य गुह्यतम, वचन जे माझे परम, तू माझा भक्त प्रियतम म्हणून सांगतसे. मज ठाई अर्पून मन, करून मजसी नमन, मग माझे तुझे अभिन्नपण आहे तेच असे. त्यागुण सर्व द्वैत भावास, प्राप्त हो तू मज अद्वैतास, मग पावशील मोक्षास ग्वाही माझी. हे ज्ञान न उपदेशावे तपोहीनास, न सांगावे अभक्तास, तैसे श्रवण इच्छा नसे जास, तया सांगूच नये. हे अध्यात्म रहस्य गुह्य परम, गातसे जो भक्त मम, मग मज ठाई होतसे एकात्म निसंशयतो. मनुष्यी असंख्य माझे भक्तगण, त्यात तोच माझा प्राण, नसे मज प्रिय कोणी त्याहून पृथ्वी माझी. माझ्या तुझ्यातील हे बोलन, जो अभ्यासेल एकाग्र मनान, तयाने मज पूजिले ज्ञान यज्ञान, बघ आपोआप. श्रद्धापूर्वक करता श्रवण, सांडून राग द्वेष आचरण, मग तुटत असे भवबंधन पाप पुण्याचे. अर्जुना त्वा एकाग्र मनान ऐकले ना हे ज्ञान, सांग मग मोह आणि अज्ञान गेले की नाही. अर्जुन उवाच. मोह संपता प्रकटले ज्ञान, भगवंता तुझ्याच कृपेन, तू म्हणशील तसे करीन बघ मी आता. संजय उवाच. संवाद हा कृष्ण अर्जुनाचा, जो उद्धार करी जीवाचा, नाश करी जो अज्ञानाचा, ऐकला मी.
मी ऐकले गुह्य अध्यात्म ज्ञान, जे श्री व्यासांचे कृपादान, योगेश्वराच्या मुखारविंदातून प्रकटले जे. आठवून संवाद अद्भुत घडला जो कृष्ण अर्जुनात, हृदय बघ माझे आनंदात डोलतसे. पुन्हा पुन्हा बघते स्मरते अद्भुत असे रूपते, बघ राया आनंदाचे आले भरते हृदयी माझ्या. जेथे योगेश्वर कृष्ण, जेथे धनुर्धर अर्जुन, मग सर्व जीवांचे कल्याण आपोआप. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे मोक्षसंन्यासयोगो नामाष्टादशोऽध्यायः. गोपाल कृष्ण भगवान की जय.